जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अकरा मे. आजचे बोधवचन. अधिक वाचू नका, जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ते कृतीत आणा. श्रीराम. आध्यात्मिक प्रगतीसाठी अनेक ग्रंथांच्या मणभर वाचनापेक्षा कणभर कृती श्रेष्ठ आहे. श्रीमत आद्य शंकराचार्य अनेक ग्रंथांचं सार केवळ अर्ध्या श्लोकात सांगतात. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यद्युक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. ब्रह्मसत्य आहे आणि जग मिथ्या आहे इतकंच सार आहे. महाकवी वाल्मिकीने शतकोटी रामायण रचलं. तेहतीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस श्लोक तिन्ही लोकांना महादेवाने समभागाने वाटून दिले. एक राम हा शब्द उरला, तेच रामायणाचं सार महादेवानं स्वीकारलं. रामनाम कंठात धारण केलं. शंकरानं हे रामनामाचं अनुसंधान म्हणजे कृती लगेच सुरू केली. रामकृष्ण परमहंसांच्याकडे दक्षिणेश्वरी एक साधू आला होता. तो काही काळ वास्तव्यास होता. त्याच्याजवळ एक जाडजूड ग्रंथ होता. दिवसभर तो साधू त्या ग्रंथाची पाने उलटत असे. परमहंसांनी मोठ्या नवलाईनं तो ग्रंथ पाहिला. त्यात प्रत्येक पानावर मोठ्या अक्षरात राम हा एकच शब्द लिहिलेला होता. परमहंसांना तो साधू म्हणाला, यापेक्षा जास्त वाचून करायचं काय? असे वाचन हीच कृती नव्हे का?
श्रीमद दासबोधात श्री समर्थ म्हणतात, महावाक्याचा अर्थ घेता आपण वस्तूची तत्वता, त्याचा जप करिता वृथा सिणची होये. महावाक्याचे विवरण हे मुख्य ज्ञानाचे लक्षण, शुद्ध लक्षांशे आपण वस्तूच आहे. आपला आपणासी लाभ हे ज्ञान परम दुर्लभ, जे आदी अंती स्वयंभू स्वरूपची स्वये. एके ठिकाणी श्री समर्थ म्हणतात, महावाक्याचा जप नाही बोलिला. श्री समर्थांनी अशा प्रकारे अगदी सर्वांवर कडी केली आहे. ते म्हणतात की मणभर वाचन नको वा कणभर कृतीही नको. प्रत्येकजण स्वयं ब्रह्मच आहे. आपणच आपल्या नावाचा जप कशाला करायला हवा? असा जप केल्याशिवाय आपल्याला आपली भेट होणार नाही की काय? अहम ब्रह्मास्मी या महावाक्याचा जप नव्हे तर अनुभव घ्यायचा आहे. ब्रह्मज्ञान बोलायला सोपे, वाचायलाही सोपे, पण कृती वाचून पांडित्य लटके आहे. पांडित्य किंवा बहुश्रुतपणा हवाच, पण त्याचा परिणाम कृतीत व्हायला हवा. कृतिशील पांडित्य हवे. श्री Maharaj एक रूपक कथा सांगत असत. समाजशास्त्राचा एक हुशार पदवीधर होता. लग्नासाठी मुली सांगून येऊ लागल्या. लग्नाआधी विवाह संस्था का, कोठे व कशी उत्पन्न झाली याचा अभ्यास त्याने सुरू केला. एका अष्टपुत्रा सौभाग्यवतीने त्याला सांगितले, याचं उत्तर माहीत नसताही विवाह होतो, प्रपंच सुखाचा होतो. कृती करा, नुसता अभ्यास नको. प्रपंचाप्रमाणे परमार्थही कृतीचे शास्त्र आहे. एका गावात एक विद्वान प्रवचनकार होते. वेद, पुराणे, शास्त्रे, उपनिषदांचे गाढे पंडित होते. शेजारच्या गावी ते प्रवचनाला जात. दोन गावांमध्ये एक नदी होती. होडीतून ते जाये करीत. एकदा होडी खडकावर आदळली. होडीत पाणी भरायला लागलं. नावाडी म्हणाला, शास्त्री बुवा, नाव बुडेल, तुम्हाला पोहण्याचं ज्ञान आहे का? शास्त्री म्हणाले, नाही, ते ज्ञान नाही. ते कोणत्या ग्रंथात आहे? नावाडी म्हणाला, तो ग्रंथ आणि ते ज्ञान तुम्ही शोधत बसा. नावाड्याने पोहून नदी पार केली. नदीच्या तळाशी जाऊन शास्त्री ज्ञानग्रंथ शोधू लागले. तशी कोरडी वेदांत चर्चा भवसागरात बुडवते. पुस्तकस्था तु या विद्या परहस्तगतं धनम कार्यकाले समुत्पन्ने न सा विद्या न तद्धनम. श्री Maharaj म्हणतात, विद्वान लोक चिकित्सेने आयुष्याचा नाश करतात. भगवंत कसा, त्याचे गुण कोणते, त्याचा आपला संबंध काय, नामाने तो वश होतो का, नाम कसे घ्यावे, अशी चिकित्सा निरर्थक आहे. अंतकाळ येतो तरी अभ्यासच सुरू असतो, कृतिशून्य. नाम घेत चिकित्सा करावी. वाचाल तर वाचाल हे खरंच आहे, पण वाचून मनन करायला हवं आणि ते ज्ञान कृतीत यायला हवं. नुसतं वाचत बसला तर कृती कधी करणार? साधकाने मोठे ग्रंथ वाचण्यापेक्षा मनोबोधासारखा छोटा ग्रंथ वाचावा, त्याचं मनन करावं आणि त्याप्रमाणे कृती करावी. कृतिशील वाचनाने जीवनाचे सार्थक होते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.